यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला. त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल.
विधान परिषदेची निवडणूक चांगली चुरशीची झाली. आपले सर्व उमेदवार विजयी व्हावेत यासाठी महायुतीने आपली ताकद पणाला लावली होती. प्रत्यक्ष निवडणुकीतही त्याचा सकारात्मक परिणाम दिला. महायुतीच्या सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी झाले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे समर्थन असलेल्या शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र या निवडणुकीत पराभव झाला. या निवडणुकीत काँग्रेसची जवळपास आठ मतं फुटल्याची शक्यता आहे. दरम्यान यात संभाव्य फुटीर आमदारांना ओळखण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एक सापळा रचला होता. या सापळ्यात अडकलेल्या फुटीर आमदारावर आता कारवाई होणार आहे. या आधीच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत चंद्रकांत हंडोरे उभे होते, तेव्हाही असाच प्रकार झाला होता. तेव्हाच्या निवडणुकीतील बदमाश लोक ओळखले गेले नव्हते. मात्र यावेळी आम्ही ट्रॅप लावला होता. या सापळ्यात हे बदमाश आमदार सापडले आहेत. पार्टीविरोधी काम करणाऱ्या, पार्टीशी बेईमानी करणाऱ्या, गद्दारी करणाऱ्या आमदारांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, असं स्पष्ट नाना पटोले म्हणाले. दरम्यान या निवडणुकीत काँग्रेसची एकूण आठ मतं फुटल्याचे म्हटले जात आहे. ही काँग्रेसची मतं अजित पवार यांच्या उमेदवाराला मिळाल्याचे म्हटले जात आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची अठ्ठावीस मते दिली होती. या अठ्ठावीस पैकी तीन आमदारांनी सातव यांना मतदान न करता महायुतीच्या उमेदवाराला मतदान केल्याचं म्हटलं जात आहे. काँग्रेसने मिलिंद नार्वेकर यांना सहा मते दिली होती. यातील एक मत फुटल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळेच आता फुटलेल्या आमदारावर कडक कारवाई करून त्यांची पक्षातून हकालपट्टी होणार आहे. ते आमदार नेमके कोण आहेत हे येणाऱ्या काही दिवसात कळेल. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.